जो सामना आहे त्या सामन्याला आपण सुरुवात करूया. Thank you. तोपर्यंत थोडा वेळ आहे तर जाऊया डीजे जालिंदरकडे आणि एक ऐकूया सुमधुर संगीत.
सरपंच उपसरपंच चषक दोन हजार चोवीस दिवस दुसरा आणि या दुसऱ्या दिवसाच्या सुंदर संध्याकाळी आम्ही एक अशी मॅच तुमच्या समोर घेऊन आलोय ज्या मॅचमधली इम्पॉर्टन्सी दोन्ही टीमला भरपूर आहे. एका बाजूला आजच्या दिवसामध्ये पहिला सामना जिंकून भरपूर रेस्ट त्यांना मिळाला गेलाय, अर्थातच नक्षत्र इलेव्हन chaoudharpada, तर त्यांच्या बाजूला दोन सामने आपल्या कामगिरीच्या जोरावरती जिंकून बालगोपाल सोनालेपाडा हा संघ तुम्हाला पुढे जाताना पाहायला मिळाला. सध्या तरी टेलिव्हिजन स्क्रीनवरती तुम्हाला पाहायला मिळतो भगवा ध्वज. छत्रपती शिवाजी महाराजांच्या साडेतीनशे वर्षाच्या कालखंडामध्ये खरं तर आपण जर पाहिलं गेलं खरं तर साडेतीनशे वर्ष अगोदर ज्या राजाने आईचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी या हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानेच हे क्रीडांगण आहे. आणि जो भगवा ध्वज सन्मानाने मानाने डोलताना दिसतोय तो Gramin Tennis Cricket dot इनच्या माध्यमातून कॅमेरामॅनने कव्हर केला गेला आणि तो सध्या दृश्य तुमच्या टेलिव्हिजन स्क्रीनवरती आहे. सामन्याला सुरुवात करतो आहोत करत आहोत. गुरुनाथ आणि राहुल ही सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये झाले दाखल. तीन ओव्हरचा सामना, पहिलं षटक टाकण्यासाठी निलेश या ठिकाणी होतोय तयार. दोन्ही संघांना विजयाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सामन्याला सुरुवात, स्ट्रायकिंग इनवरती गुरुनाथ. पहिला बॉल समोर लॉफ करण्याचा प्रयत्न, बॉलमध्ये विकेट मिळू शकते. पहिल्याच बॉलवरती गोल्डन डकचा शिकार, लॉफ करायचा होता समोर लॉंग ऑफच्या हातामध्ये गवासला गेला. काम तमाम गुरुनाथला सफलता इथनं मिळू दिली नाही, परंतु ही सफलता मिळते निलेशला. फलंदाज गुरुनाथ बाद.
लोअर फुल टॉस बॉल अगदी समोर लॉफ करण्याचा प्रयत्न. गुरुनाथसाठी ही लालच दिली मोठा स्ट्रोक खेळण्याची, परंतु अगदी समोर लॉंग ऑफला फिल्डर होते, त्याच्या हातामध्ये ॲक्युरेटली हा बॉल तुम्हाला पाहायला मिळाला आणि पहिल्याच बॉलवरती रॉयल डकचा शिकार या ठिकाणी होताना तुम्हाला गुरुनाथ पाहायला मिळाला. पहिलं षटक निलेशचं आहे. ज्या अनुमानाने आपण बघितलं गेलं तर निलेशने पहिलाच बॉल अगदी समोर ठेवण्यात आला, समोर ठेवला गेला, लॉफ करण्यात भाग पाडलं गेलं, जिथे लॉंग ऑफला तो गवसला गेला आणि पहिल्या विकेटचं या ठिकाणी पतन झाले. नवीन बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये आला हेमंत. क्रमांक तीन वरती त्याची वर्णी लावली कॅप्टननं. बॅटेला चुंबन घेऊन खरं तर तो आता त्याच्या स्ट्रायकिंग इनवरती सेट होतोय. ओव्हर the विकेटने आतली कडा होती, बॉल चालण्यामागे फाईन लेग, बॉलकडे वळला जरूर परंतु त्याच्या हाताच्या खालून अगदी बॉल निघाला. नक्षत्र इलेव्हन चौधरपाडा आणि त्यांच्या विरोधात तुम्ही बालगोपाल सोनालेपाडा हा सामना बघत आहात. या मॅचमध्ये जरूर तीस पेक्षा जास्त धावा जरी आल्या तरी नक्षत्र इलेव्हन चौधरपाडा समोर त्या धावा डिफेंड करण्याची ताकद ठेवणारा संघ बालगोपाल सोनालेपाडा. मयूर, ओमकार, आशिष न्यास दोन मॅचमध्ये मॅन ऑफ the मॅचचा किताब उचललाय. अशोक तरे या चार बॉलरपैकी आता कोणत्या तीन बॉलरवरती ते जिम्मेदारी देतील, परंतु त्या अगोदर बॅटिंग करत असताना चांगल्या धावा बनवायच्याच, त्याच अनुमानाने आपण सध्या तरी बघितल्या तर या मॅचमध्ये निलेश या गोलंदाजाच्या माध्यमातून आपण एक विकेट आणि एक धाव खर्च करत असताना बघितली आहे. हॅलो हॅलो बॉल तयार. यावेळेला ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, टप्पा पडला आणि त्यानंतर आपण जर बॉल बघितलं तर विकेट किपरच्या हातामध्ये. माफ करा, बालगोपाल सोनालेपाडा या टीमला आपण पुढे बघाल, म्हणजेच ती क्वालिफाय मॅच ते खेळतील. थोडीशी क्षमा असावी, आमची जी चुकी झाली लगेच प्रशांत बजागे यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि सांगितलं की मैदानाच्या आतमध्ये किरवली खेळतीय. यावेळेला कडा होती, मागे चालला बॉल, थर्डमॅन इन ॲक्शनमध्ये होते. ग्राउंडिंग स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न, परंतु बॉल थर्डमॅनच्या हाताच्या अगदी खालून सेकंड टाइम जात असताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते सिंगल. सिंगल टीमची धावसंख्या पुढे जात असताना दोन या आकड्यावरती. आतापर्यंत चार चेंडू फेकल्यात. नक्षत्र इलेव्हन चौधरपाडाच्या माध्यमातून स्ट्रायकर बॉलर निलेशचा वापर केला गेला. त्या अनुमानाने आपण गुरुनाची विकेट त्याच्या खात्यामध्ये बघितली. राहुल आणि हेमंत सध्या तरी मैदानाच्या आतमध्ये खेळत आहेत. ओव्हर the विकेटने ताकदीचा वापर करायचा होता, पडल्यानंतर विकेट किपरच्या हातामध्ये वेगाने बॉल गेला. निलेशचा बॉल समोर ठेवण्यात आला, ज्या समोर ठेवणाऱ्या बॉलवरती गुरुनाची विकेट नक्कीच त्यांनी प्राप्त केली होती. त्याच आता खरं तर निलेशने इथनं बीट केले फलंदाज हेमंतला. ही खासियत आहे, निलेश जेव्हा जेव्हा मैदानाच्या आतमध्ये ॲज अ ओपनर बॉलर आलाय त्यांनी अशाच प्रकारे कामगिरी केली आहे.
फिंगर रोल करत असताना आता बॅकअप the hand ball फेकला, समोर होता फिल्डर, अगदी पाहिला गेला तर त्याने लगेचच कॉलिंग दिली गेली की खेळाडू थोडासा पुढे उभा आहे. विकेट किपरने त्याचं काम पूर्ण केलं गेलं. या ओव्हरमध्ये दुसरी विकेट, षटक संपलं. दु पहिलं पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर विकेट दोन पडल्यानंतर मैदानाच्या आतमध्ये फक्त दोन धावा बनवल्यात जय सावरीदेव किरवलीनं. रेग्युलर क्रिकेट जेव्हा आपण खेळतो किंवा रेग्युलर क्रिकेट आम्ही फेस करतो ना, तेव्हा आमच्यासमोर अशा क्रिकेट क्रिटिकल्टीज येत असतात. खरं तर प्रशांत बजागे यांनी लगेच आमचं लक्ष वेधित केलं की संघ मैदानाच्या आतमध्ये सोनाले पाडा नव्हे तर किरवली खेळतोय. आणि रेग्युलर कॉमेंट्री करणं म्हटलं गेलं तर थोडासा हॅटिक जरूर असतो, कारण थोडासा अपुऱ्या झोपेचाही अभाव असतो. कधी कधी दुपारी जेवल्यानंतर थोडासा आळसीपणाही येतो. आणि रेग्युलर आम्ही जेव्हा कॉमेंट्री करत असतो ना तेव्हा आमच्या डोळ्यासमोर वेगवेगळे संघ येत असतात, त्याच्यामुळे कधी कधी या गोष्टी होत असतात. सो थोडीशी क्षमा असावी. किरवली संघ सध्या तरी मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करतो. तीन ओव्हरचा सामना आहे, दोन धावा दोन विकेट गेल्यात. सफलता दिलेशला दोन मिळाला गेला आणि आता हरिकेत आलाय ओव्हर नंबर दोन मध्ये. तीन ओव्हरचा हा सामना. पहिला मॅचमध्ये जर आपण पाहिलं गेलं तर नक्षत्र इलेव्हन चौधरपाडा मैदानाच्या आतमध्ये खेळत असताना एवन जोडे आमनेपाडा या संघाला त्याने परास्त केलं आणि आता सध्या तरी सेकंड मॅच त्यांच्या समोर आहे जय सावरीदेव किरवली. राहुलसाठी हा बॉल मिसटायमिंग झालाय, बॉल हवेमध्ये, fielder one hundred catch, what catch. समोर फिल्डर आहेत, त्यांना वाटलंही नाही की ही कॅच नक्कीच हातामध्ये पडेल. त्याच्या तोंडावरती हात होता की ही झेल आली कशी. ॲक्शन रिप्लाय इंटरेस्टिंग आहे, आपण पाहूयात. वाटलंही नव्हतं की ही कॅच हातामध्ये पडेल. राहुलची ही विकेट, बॉल हवेमध्ये होता, फक्त हात समोर केला आणि हातामध्ये ॲक्युरेटली कॅच पकडली गेली आहे, पडली गेली आहे. खरं तर याला म्हणतात की देव तारी त्याला कोण मारी, कारण हातामध्ये ज्या वेळेला आपण कॅच पकडण्यासाठी जातो ना तेव्हा समोर हात गेल्यानंतर कधी कधी अनएक्सपेक्टेड असतात या झेल की ते आपल्या हातामध्ये नक्कीच येतील, परंतु हात असा पुढे केला, समोर केला आणि हातामध्ये ॲक्युरेटली कॅच पकडत असताना त्या ठिकाणी फिल्डर आपल्याला पाहायला मिळाले दीपक. काय झेल होती, दीपकने हात फक्त पुढे केला गेला त्याच्या हातामध्ये. खरं तर हा झेल तुम्हाला पाहायला मिळाला. आता दोन्ही विनोद तुम्हाला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतील. एक विनोद लेफ्ट आर्म आहे, एक विनोद तुम्हाला पाहायला मिळेल राईटी. त्याच्यामुळे लेफ्टी विनोद आणि राईटी विनोद असा उच्चार वारंवार आम्ही या ठिकाणी करू. सफलता मिळाली आहे. लेफ्टी विनोद ऑन साईडला ताकदीचा वापर, परंतु तो फटका थोडासा काय होणार अनसफल ठरत त्या ठिकाणी असताना लागोपाठची दुसरी विकेट खात्यामध्ये हरिकेतच्या लेफ्टी विनोद बाद.
धावसंख्या त्यांनी खरं तर डिफेंड केल्या. त्या टीम समोर खरं तर खूप चांगल्या प्रकारे प्रदर्शन राहिला होता विनोद लेफ्टीचा सुद्धा, परंतु विनोदला आता परतीचा प्रवास करावा लागला. हरिकेत आहे ऑन हॅट्रिक आणि त्याच्या समोर आता डावखुऱ्या हाताचाच फलंदाज आहे प्रल्हाद. हॅट्रिकच्या उंबरट्यावरती हरिकेत. राऊंड the wicket. यावेळेला down the leg stump ball टाकण्याचा प्रयत्न, पडल्यानंतर थोडासा बाउन्सर होता चेंडू. अंपायर्सने कोणत्या प्रकारचा इशारा दिला नाही. पडल्यानंतर कदाचित लेगस्टिक वरून ॲक्युरेटली ट्रॅव्हल झाला असावा, त्याच्यामुळे हा डॉट बॉल. हॅट्रिकच्या उंबरट्यावरती असताना हरिकेतचा चांगला बॉल आला, प्रल्हादला त्यांनी बीट केलं. चार गडी बाद झाला. आतापर्यंत धावा जर आपण पाहिल्या गेल्या तर फक्त दोन आहेत स्कोरबोर्डवरती. नेक्स्ट बॉल, हरिकेतचा हा बॉल ताकदीचा वापर करायचा होता. हरिकेतने अपील केली, परंतु विकेट किपरने कोणत्याही प्रकारचा इंटरेस्ट त्याच्यामध्ये दाखवला नाही, कारण विकेट किपरला ना कडा लागल्यानंतर सगळ्यात आधी माहिती पडतं की बॅटची कडा आहे की नाही, कारण बॅट्समनच्या अगदी तो क्लोज असतो. त्याच्यामुळे विकेट किपरने कोणत्याही प्रकारचा हावभाव दाखवला नाही. याचं कारण हेच की बॅट आणि बॉलचा संपर्क नाहीये. त्या अनुमानाने हा डॉट बॉल लागोपाठचा दुसरा इथनं आपल्याला पाहायला मिळाला आहे. हरिकेत तयार. प्रल्हादसाठी हा बॉल, बॉल मध्ये विकेट मिळतीये आणि तिसरी विकेट या ओव्हरमध्ये करत असताना या स्पर्धेमध्ये आपण तीन विकेट हॅट्रिक बघितल्यात, परंतु निर्धाव षटक आपण बघितला नाही. कदाचित हा षटक निर्धाव असू शकतो. तो म्हणजे हरिकेतचा पाच बॉल फेकल्या, तीन विकेट, दोन डॉट बॉल, अर्थातच पाच बॉलमध्ये एकही धाव नाहीये. निराशाजनक बातमी. सावरीदेव किरवली समोर जान स्पोर्ट्स इताडीच्या खेळत असताना एक्कावन्न धावसंख्येचं ठेवलेलं टार्गेट, ते टार्गेट डिफेंड केलं गेलं. त्या डिफेंडेबल टार्गेटमध्ये महत्वाचा खरं तर वाटा राहिला गोलंदाजाचा. बॅटिंग करत असताना बॅटिंग टॉप ऑर्डरची चांगली राहिली, परंतु त्या अनुमानाने आता बॅटिंग झाली नाही, फलंदाज बाद झालाय आणि आता हा बॉल जर कदाचित आला निर्धाव तर या स्पर्धेतला निर्धाव षटक अर्थातच मिडन ओव्हर टाकण्याचा कारनामा राहील तो म्हणजेच नक्षत्र इलेव्हन चौधरपाडा आणि हरिकेत याच्या नावावरती.
Last ball over the wicket. Last ball हवेमध्ये बॉल आहे, निर्धाव षटक जरूर आला असतं, परंतु या ठिकाणी कॅच वरती पोहोचला नाही. दुसरीचा प्रयत्न या ठिकाणी केला गेलाय. फोर पर कंप्लीट करण्याचा खरं तर प्रयत्न होता, परंतु यातने या ठिकाणी प्रयत्न मिस झाला. या बॉलवरती आला धावा दोन आणि दोन धावसंख्येने टीमची धावसंख्या चार. दोन ओव्हरचा खेळ संपला. दीपक याच्यासाठी पारितोषिक आहे की दीपकने अजून एक कॅच जर पकडली तर राकेश राकेश केने यांच्याकडनं पारितोषिक असेल, ते म्हणजेच पाचशे रुपयाचं पारितोषिक देण्यात येईल. दोन ओव्हरचा खेळ संपलाय. दोन ओव्हरमध्ये तुम्ही पाहिला तर जास्त धावा नाही आहेत. दोन ओव्हरमध्ये फक्त चारच धावा आल्यात. पहिल्या ओव्हरमध्ये निलेशने खर्च केला धावा दोन, दुसऱ्या ओव्हरमध्ये हरिकेतने खर्च केला धावा दोन आणि आता तिसऱ्या ओव्हरला कंटिन्यू कमबॅकीचा ठेवण्यासाठी मैदानाच्या आतमध्ये नक्षत्र इलेव्हन चौधरपाडाच्या माध्यमातून गेलाय रोशन. एक रोशन दीपक, खरं तर हे दोन शब्द असे आहेत की जे अंधारामध्ये चालत असताना भरपूर चांगल्या एक वेगळ्या मोहामध्ये आपल्याला टाकू शकतात. कारण दीपक म्हटलं गेलं तर रात्री आपण देवपूजा करत असताना जो दिवा लावतो तो म्हणजेच दीपक, आणि रोशन म्हणजे सकाळी सूर्योदय झाल्यानंतर जो सूर्याचा प्रभाव पडतो तो म्हणजेच रोशन. पण आता रोशनचा प्रयत्न आहे कमबॅक करण्याचा. अगदी पाहिलं गेलं तर अगेन स्विंग खेळण्याचा प्रयत्न, बॅट फिरली गेली परंतु तो फटका होता तर थोडासा कमकुवत राहिला. अजून एक विकेटचं होईल पतन, परतेल अजून एक फलंदाज मैदानाच्या बाहेर.
भले बोल ना. इथे कॉमेंट्रीला किती वाजता? योगेदाला पाठवू का? काय झाला अख्खा दिवसाचा एक टाइम उपास झाला म्हणा. बघता थांब, बघता थांब, करता चाल. हो करता हो हो करता चाल, काहीतरी करता चाल.
विकेट मैदानाच्या बाहेर गेली आहे. आता मैदानाच्या आतमध्ये आलाय दीपक. दीपकसाठी हा बॉल अगेन स्विंग, तोही प्रहार करण्याचा प्रयत्न, परंतु रोशनचा बॉल पडल्यानंतर थोडासा बाहेर पडला. विकेट किपर क्लोज आहे, अगदी यष्टांना चिटकून तुम्हाला विकेट किपर पाहायला मिळतोय. त्याच्या समोरून अगदी बॉल टर्न होताना त्याने बघितला आणि इथनं डॉट बॉलची समाप्ती होतीये. यावेळेला अजून एक फिरणारा बॉल, अगदी आक्रमक करण्याचा प्रयत्न, परंतु चकित झाले दीपक ही पडल्यानंतर बॉल बाहेर पडला. क्लोज विकेट किपिंग फायद्यात पडली. इन the wicket अजून एक मैदानाच्या बाहेर लागणारा चार या आकड्यावरती झटका क्रमांक सातवा.
काही सात वाजता बोलला, सात सात साडेसात वाजता बोलायला लावतो मला.
वळणारा चेंडू होता, अगेन्स्ट स्विंग खेळण्याचा प्रयत्न. रोशनची जी शैली आहे ती रोशनची शैली तुम्ही बघितली गेली. पडल्यानंतर थोडासा बाहेर त्यांनी चेंडूला काढला गेला. विकेट किपरने आपलं काम पूर्ण केलं गेलं आणि विकेट क्रमांक सातवी मैदानाच्या बाहेर या ठिकाणाहून जात असताना.
बनवल्या गेल्यात. नव धावसंख्येचं टार्गेट या ठिकाणी बनवायचं आहे नक्षत्र इलेव्हन चौधरपाडा. या बेल्टमध्ये भरपूर सारे असे संघ आहेत ना जे एका गावातून दोन दोन तीन तीन संघ बिलॉंग करतात. परंतु जर आपण असाही विचार केला की या आमने लोणार परिसरामधल्या अनेक साऱ्या अशा टीम्स आहेत ना ज्यांना सध्या तरी एकत्र येण्याची गरज आहे. कारण जर एकत्र या टीम आल्या तर या विभागामधला क्रिकेटचा खेळ तुम्ही शहरी विभागामध्ये जाऊन सुद्धा चांगला करू शकता, या विभागाचं नाव तुम्ही पुढे आणू शकता. परंतु क्रिकेटमध्ये तुम्ही प्रत्येक गावामध्ये दोन दोन तीन तीन संघ बघतच असता. त्याच्यामुळे कधी कधी असं होतं की बाहेर आपण जेव्हा खेळण्यासाठी जातो ना तेव्हा त्या खेळाडूंच्या अनुपस्थितीने आपल्याला भरपूर मोठा इम्पॅक्ट पडत असतो. परंतु नक्षत्र इलेव्हन चौधरपाडा अनेक वर्षे या खरं तर टीमने हे नक्षत्र इलेव्हन हे नाव जपून ठेवले आपल्या गावाच्या खरं तर अस्मितेसाठी, आणि तोच संघ सध्या तरी मैदानाच्या आतमध्ये नऊ धावा चेस करण्याच्या अनुमानाने उतरलाय. करण आणि महेंद्र ही जोडी सलामीची मैदानाच्या आतमध्ये. पहिलाच बॉल कडा लागली आहे, विकेट किपर या ठिकाणी बीट झाले, डायरेक्ट हिटचाही प्रयत्न झाला, तोही मिस झाला आणि पहिल्याच बॉलवरती विकेट मिळाली असती, बाद झाला असता करण, परंतु त्याला मिळते जीवनदान. किरवली संघालाही माहिती आहे की आता नऊ धावा आपण रोखू शकत नाही, कारण सध्या तरी इम्पॉसिबल आहेत, मिशन इम्पॉसिबल त्यांच्या समोर आहे, परंतु ते प्रयत्न करतात. आणि पहिलाच बॉल विनोदने अगदी फिरकीचा फेकला गेला जिथे करण बचावला गेलाय. नऊ धावसंख्येचे टार्गेट या मॅच मध्ये. ओव्हर the विकेटने पुन्हा एकदा काढा, आता चुकी नसेल विकेट किपरच्या माध्यमातून सेकंड संधी सोडणार नाहीये ते सांगत असताना विकेट किपर करणच्या खेळीचा अंत, फलंदाज बाद. पहिला फलंदाज बाद झालाय. अवघ्या धावसंख्या जर आपण पाहायला गेलं तर बनवायचे आहेत मैदानाच्या आतमध्ये नऊ, परंतु त्या नऊ धावा बनवण्याच्या अनुमानाने दोन वेळा संधी प्राप्त झाली होती. पहिली संधी सोडली गेली, परंतु दुसऱ्या संधीचं सोनं केलं विनोदने, त्याच रीतीने बॉल टाकला गेला, तसा संघर्ष करण्यास भाग पडलं करणला आणि तिथे अखेरकार तो बाद झाला. निलेश आला नवीन फलंदाज, ज्या निलेशने पहिले षटक हाताळलं, दोन धावा देत असताना दोन विकेट ज्याने आपल्या नावावरती कोरले गेले, तोच निलेश क्रमांक तीन वरती मैदानाच्या आतमध्ये आलाय. त्याच्यासमोर विनोद.
ओव्हर the विकेटने अगदी इनफिल्डला क्लिअर केलंय. डीपमध्ये फिल्डर जरूर आहेत. एक सिंगल तर कंप्लीट झाली आहे. सेकंडचा कॉल डावकुरे हाताने फेकला गेलाय. फिल्डरने बॉल दरम्यान आपण पाहिल्या तर या बॉलवरती प्राप्त होत असताना धावा दोन. सिंगल डबलने ही आता काम चालू शकतं, कारण धाव संख्या तेवढ्या मोठ्या बनवायच्या नाहीयेत. किरवली टीमने फर्स्ट बॅटिंग करत असताना जास्त धावा जोडल्या नाही, त्याचाच इम्पॅक्ट सेकंड इनिंगमध्ये त्यांना डिफेंड करण्यासाठी खरं तर जातोय आणि डिफेंड करण्यासाठी अवघ्या काहीशा धावा आहेत. ओव्हर the विकेटने बॉलला अगदी पाहिलं गेलं आणि फेकून दिलाय बॉर्डरलाईनच्या बाहेर. नऊ धावसंख्येचं टार्गेट, इथनं टार्गेटला कंप्लीट करण्याच्या अनुमानाने हा सिक्सर आलाय मैदानाच्या बाहेर. या ठिकाणी बॉल तुम्हाला पाहायला मिळाला. स्कोर लेवल धावा झाल्यात आठ, म्हणजे फक्त एका धावसंख्येची गरज या मॅचला जिंकण्यासाठी टीम नक्षत्र इलेव्हन चौधरपाड्याला. स्कोर लेवल झाला. तीन ओव्हरची मॅच होती. अवघ्या नऊ धावसंख्येच्या टार्गेटला खरं तर चेस करायचं होतं आणि फक्त एका धावसंख्येच्या एका धावसंख्येची गरज. बॉटम सुंदर वापर. अशा प्रकारे एक धावसंख्या बनवत असताना तब्बल तेरा चेंडू ठेवत असताना हा सामना जिंकलाय नक्षत्र इलेव्हन चौधरपाड्याने. म्हणजे नेक्स्ट मॅच तुम्हाला पाहायला मिळेल.